हॅलो, तुम्ही अलिबाग चौलमध्ये आलाय आणि स्टेसाठी Private villa शोधताय, ते पण सातशे रुपये per person. What a interesting! आज मी आली आहे ला अडिनियम विलामध्ये. इथे स्पेशियस अशा ॲम्युनिटीज अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला पावसाळ्यामध्ये सुद्धा सुरमई, पापलेट आणि बार्बिक्यूचा परफेक्ट कॉम्बिनेशन खायला मिळतो. आता आपण इथली बेडरूम्स कशा आहेत बघूया. Spacious A C bedrooms with attach bathroom and balcony. तुम्ही श्रावणमध्ये इथे मोस्टली येऊ शकता, कारण इथला बाहेरचा नजारा आहे ना, एक नंबर. आता आपण विलाच्या वरती जाऊन बघूया, विलाच्या वरती बेडरूमचा व्ह्यू कसा आहे ते आणि बाल्कनी कशी आहे ते बघूया. विलाच्या वरच्या बेडरूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे ना, एक नंबर. संपूर्ण ग्रीनरी व्ह्यू. तुम्ही आत्ता पावसामध्ये आलात ना, तुम्हाला छान एक्सपिरियन्स येईल. तुम्हाला इथून जावंसंच वाटणार नाही, इतका सुंदर व्ह्यू आहे. बेडरूमच्या बाल्कनीमध्ये पण एवढा सुंदर व्ह्यू दिसतो ना, इथे उभंच राहावंसं वाटतं, इथून हलावंसंच वाटत नाही, एवढा सुंदर व्ह्यू आहे इथून. इथे टेरेस पण खूप मोठा आहे. इथे तुम्ही छान रात्री टेरेस पार्टीसुद्धा करू शकता, एवढं मोठं हे टेरेस आहे आणि इथला पण व्ह्यू तितकाच सुंदर आहे. विलाच्या साईडला छान पावसाळी वाहणारा झरा आहे, खूप सुंदर. पावसाळ्यात आलात ना तर तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल. जर तुम्हाला चौलमध्ये राहायचा अनुभव घ्यायचा असेल तर इथे नक्की या. इथे स्विमिंग, क्रिकेट, बॅडमिंटनसाठी परफेक्ट प्लेस आहे. तुम्ही इथे छान फॅमिली टाईम स्पेंड करू शकता. सर्व डिटेल्स मी कॅप्शनमध्ये मेन्शन करते, तर नक्की या.